नमस्कार मित्रांनो, ड्रग इन्स्पेक्टरची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हे गेम चेंजर पुस्तक आहे आणि हे पुस्तक मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याकडे असायला पाहिजे. हे पुस्तक तुम्ही मित्रांनो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही सरळ अमेझॉनवरती वगैरे ड्रग इन्स्पेक्टर म्हणून सर्च करा, तिथे भेटेल. किंवा जरी डायरेक्ट सरळ गुगलला जरी सर्च केलं वगैरे drug inspector P Y Q book, ते तसं पण त्या प्रकारे भेटून जाईल. तुम्हाला हे पुस्तक का घ्यायचं आहे याचं स्पेसिफिकेशन मी आता तुम्हाला सविस्तर सांगतो या पुस्तकाबद्दल. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. का ठरणार आहे ते मी आता तुम्हाला सविस्तर स्पेसिफिकेशन सांगतो, तोपर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा. ह्या याच्यामध्ये मित्रांनो शहाण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत पेपर घेतलेले आहेत, एक्याऐंशी टोटल पेपर आहेत. त्याच्यामध्ये नऊ हजार प्लस प्लस प्रश्न आहेत. एक्याऐंशी पेपर कुठले आहेत मग तुमचे एमपीएससीचे, युपीएससीचे, गुजरात, तामिळनाडू असे वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं याचं स्पेसिफिकेशन आहे मित्रांनो या पुस्तकाचं. आपण हे पीवायक्यू हे जे अरेंज केलेले आहेत हे सब्जेक्ट वाईज केलेले आहेत. फार्मॅकोलॉजी असेल, तुमचं मायक्रो असेल, सुटिक्स असेल, अनालिसिस असेल, ज्युरिस्प्रुडन्स असेल. त्यानंतर मित्रांनो आपण ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण हे कॉपीराईट आपल्याकडे ठेवला, I S B N number आहे. डेडिकेशन मित्रांनो हे सुरुवातीला मित्रांनो दोन हजार वीस मध्ये मी पहिल्यांदा पुण्यामध्ये मीटिंग घेतली होती, ड्रग इन्स्पेक्टरचा अनुभव रद्द व्हावा, हे आपण फार्मसी नॉन फार्मसी सगळ्यांना आपण हे डेडिकेशन पुस्तक केलेलं आहे. फॉरवर्ड मित्रांनो हे जे आहे ते आपले डॉक्टर बी एस कुचेकर, आपण ज्यांची सगळी पुस्तकं वाचत आलेलो आहे आजपर्यंत, आपण ज्यांच्यामुळे केलेलं त्यांनी बेस्ट विशेष दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या पुस्तकामध्ये महत्त्वाचं काय आहे तर हे जे काही आम्ही जे सांगतोय तुम्हाला की ह्या पुस्तकामध्ये एक्याऐंशी पेपर आहेत, तर ते मित्रांनो कसे कव्हर केलेले आहेत तर ते मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. सुरुवातीला आपण एमपीएससीचे पेपर घेतले, त्याच्यामध्ये गट बचा पेपर घेतला. आता जर तुम्ही नवीन सिलेबस ऍड झालेला आहे तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला त्यातले प्रश्न आता तुम्हाला दिसून येतील, तो सिलेबस आहे. टोटल एक्याऐंशी पेपर आहेत. मग तुमचं एमपीएससीचे टोटल सहा पेपर, युपीएससीचे चार पेपर, त्याच्यानंतर गोव्याचे पेपर आहेत. नंतर त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे असं जर बघायला गेलं तर प्रत्येक स्टेटचे वेगवेगळे पेपर आहेत, हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. एमपीएससीचं जर बघायला गेलं, नंतर युपीएससी बघितलं, नंतर अदर स्टेटचं जरी बघायला गेलं तर तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल एकदा सरळ व्यवस्थितपणे. कर्नाटकचे पेपर आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला हिमाचल प्रदेशचे पेपर आहेत. त्याच्यानंतर हे जे काही एक्याऐंशी पेपर आहेत ते टोटल आपण लेटेस्ट टू ओल्ड केलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला ओडिसाचा पेपर आहे, तेलंग तेलंगणाचा दोन हजार तेवीसचा पेपर आहे. हे फक्त आपला हा जो कंटेंट आहे महत्त्वाचा मित्रांनो, तर ते मी तुम्हाला कंटेंट दाखवत आहे, कंटेंट कशा प्रकारे असणार आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो बघायला गेलं तर आपण काय करूया की मेन इंडेक्सला जाऊया. हे एक्याऐंशीची इंडेक्स आहे, हे जी तुम्हाला सॉफ्ट कॉपी बघायची असेल तर आपण मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेले आहे, ती तिथून पाहू शकता तुम्ही. आपलं टेलिग्राम चॅनल फॉलो करा. तुम्हाला आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो काय करायचं आहे, हा जो आपला एमपीएससीचे पेपर आहे ते सुरुवातीला आपण पेपर दिला, त्याच्यानंतर आपण काय केले फार्मेकोलॉजीचे पेपर दिले. मित्रांनो जर तुम्ही समजा एक्याऐंशी पेपर आहेत किंवा समजा तुमच्या ड्रग इन्स्पेक्टरचे जे काय असतील पेपर, तर तुम्हाला अनालिसिस करायचं कसं करणार मित्रांनो. समजा दिवसाला तुम्ही दोन सब्जेक्ट घेताय तर दोन सब्जेक्ट कुठले घेतला, समजा मी उदाहरणार्थ मी आज घेतला ज्युरिस्प्रुडन्स आणि मी घेतलाच बायोकेमिस्ट्री. मला काय करायचं, ज्युरिस्प्रुडन्सचे फक्त प्रश्न बघायचे आलेले. आता एक्याऐंशी पेपर तुम्ही चालत बसणार आहे का, तर सरळ डायरेक्ट चारशे अडतीस वर जा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सातशे एकसष्ट वरती बायोकेमिस्ट्रीचं सगळे तुम्हाला बायोकेमिस्ट्रीचे सगळे सब्जेक्ट दिसतील. समजा फार्मेकोलॉजीचे, आपण फार्मेकोलॉजीचे प्रश्न कसे अरेंज केलेले आहे त्याचा आपण तुम्हाला हा एमपीएससीचा पेपर आहे दोन हजार तेवीसचा. मित्रांनो एक तुम्हाला सांगतो की आपण एक जर बघायला गेलं ह्या पुस्तकाच्या बाहेरचे, म्हणजे मी काय सांगतो आपला एमपीएससीचा सिलेबस आहे, हे एमपीएससीच्या सिलेबसमध्ये जर आपण जर बघायला गेलं एकंदरीत जर टोटल आपण जो काही सिलेबस दिलेला आहे त्याचं जर आपण कसं अनालिसिस करायचं आहे, कशा प्रकारे हा पुस्तक गेम चेंजर ठरणार आहे, मी त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला. एखादा आपण इथला एक रँडमली कुठला तर प्रश्न घेऊया. चला ठीक आहे, आपला सुरुवातीचा जो काही टॉपिक आहे ब्लडचा, तर त्यातला आपण एक इथला एक प्रश्न आपण घेऊया. तर तुम्हाला मी कशा पद्धतीने अभ्यास करायचा, का गेम चेंजर ठरणार आहे, तुम्हाला कधी याचा फायदा होणार आहे, तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर एक प्रश्न घेऊन तुम्हाला सांगतो. समजा आता हे आपला प्रश्न आहे, कुठलाही पहिला प्रश्न प्लेटलेटचा आहे, प्लेटलेट प्रोडक्शन असेल, नंतर तुमचा व्हिटॅमिन के आहे, नंतर प्लाझ्मा असेल, जे काय असेल ते त्यातला एक आपण एक आपण छोटासा प्रश्न घेऊया. या ठिकाणी त्याचं तुम्हाला एक्सप्लेनेशन सांगतो कशा प्रकारे मित्रांनो ऑप्शनची चिरफाड करून अभ्यास करायचा. समजा इरिथ्रोसाइट आहे, इरिथ्रोसाइट म्हणजेच आरबीसी, आरबीसी का आरबीसीचा कसा शेप आहे तुम्हाला माहित पाहिजे, बायकॉन कॉन्केव माहित आहे. अजून नंतर इलिमिनेशन एक टेक्निक मित्रांनो माहित माहित पाहिजे तुम्हाला. हे दोन ऑप्शन येणार नाहीत. एक सर्वसाधारण समज कधी निर्माण होते जास्तीत जास्त प्रश्न सोडवल्यानंतर. तर त्यानंतर आरबीसी म्हणजे काय तुम्हाला, मग आरबीसीचा मध्ये महत्वाचा घटक कुठला आहे, हिमोग्लोबिन आहे. हिमोग्लोबिन तुम्हाला तेरा ते अठरा आपलं मेलचा आहे, नंतर फिमेलची वेगळी रेंज आहे, हे तुम्हाला माहित पाहिजे. हिमो हिमोग्लोबिनचं मुळे तुम्हाला रेड कलर आपला येतो. त्याच्यानंतर तुम्हाला बायकॉन्वेक्स बायकॉन्वेक्स आहे, हे कशासाठी आहे मित्रांनो, प्लेटलेट आहे. प्लेटलेट मग कशासाठी मित्रांनो, कोएग्युलेशनसाठी महत्वाचं आहे. नंतर तुम्हाला इरिथ्रोसाइटच्या ह्याच्यामध्ये जर समजा प्रमाण कमी जास्त झालं तर तुम्हाला समजलं पाहिजे ॲनिमिया कशामुळे होतो, हिमोग्लोबिनमुळे, नंतर जास्त झाल्यामुळे पॉलिसायथेमिया होतं. हे सगळं तुम्ही इथं हा जो स्पेस दिलेला आहे हा तुम्ही भरून टाकायचा आहे. नंतर त्या ठिकाणी तुम्ही जर मित्रांनो बघायला गेला तर हे बाकीचे प्रश्न आहेत ना, तर हे जर तुम्ही थोडंसं लुकआउट करा, हे आपण ह्याची टाकलेले आपल्या सॉफ्ट कॉपी ग्रुपमध्ये टेलिग्रामच्या, तिथून बघू शकता. त्यानंतर मित्रांनो हे झाले प्रश्न तुमचे. उदाहरणार्थ परत मित्रांनो आहे हे प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला अनालिसिस महत्वाचं आहे. तुम्ही कुठेही बघायला जा, हे जर तुम्ही बघायला गेला तर परत नंतर तुम्हाला काय काय दुसरा पेपर आहे दोन हजार सोळा, परत मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिसेल जे मी एक्झाम्पल दिलं. मी खूप फास्ट घेतोय कारण आपल्याला थोडक्यात तुम्हाला सांगून द्यायचं आहे. सविस्तर मी हे पुस्तक कसं वाटतं वाचायचं त्याच्यावर परत व्हिडिओ बनवेल, तुम्ही हे बघून घेऊ शकता. बॅसोफिल, मग तुम्हाला डब्ल्यूबीसीचे टाईप माहीत पाहिजे, ग्रॅन्युलोसाइट ग्रॅन्युलोसाइट, मग त्याच्यानंतर इसोफिल मेसोफिल, मग प्लेटलेट कशात येते, प्लेटचा प्लेटचा काय रोल आहे, कुठे उपयोगी पडतं, हे तुम्ही प्रत्येक अनालिसिस प्रत्येक प्रश्नाच्या ऑप्शन सहित करत जायचं मित्रांनो. हा तुमचा ड्रग अँड कॉस्मेटिक मधला हा एक आहे तो प्रश्न. आणि त्यानंतर मित्रांनो इतर राज्याचे आपण प्रश्न घेतोय, काय घेतोय शेवटी एमपीएससीला असेल किंवा कोणताही स्टेट असेल तर तो युपीएससीला फॉलो करतो. आपण युपीएससीचे प्रश्न पुढे हा पण प्रश्न बघा दोन हजार चौदाचा पेपर आहे, इथं बघा बघा परत एच बीच्या रिलेटेड प्रश्न, परत तुमचा हे तुमचा डब्ल्यूबीसीच्या रिलेटेड, हे तुम्ही अनालिसिस करत गेला तर तुम्हाला सगळं समजून जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर हा तुमचा दोन हजार तेवीसचा युपीएससीचा प्रश्न आहे, काय घेतलाय आपण तर युपीएससीला सगळे स्टेट फॉलो करतात, त्यामुळे मित्रांनो हे तुम्ही व्यवस्थित प्रकारे बघायचं, व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण काय करूया, आपली जी फार्मेकोलॉजीची आहे इंडेक्स, तर ती आपण कशी केली डिझाईन, गोवा दिले, कर्नाटक दिले, लेटेस्ट ओल्ड आहे, सगळे स्टेट दिलेले आहेत आणि त्या स्टेटनुसार तुम्ही बघू शकता. अजून सविस्तर बघण्यासाठी तुम्ही ह्याची सॉफ्ट कॉपी बघा, तुम्हाला समजेल. आता हा कोलॉजीचे प्रश्न झाले मित्रांनो, गो गोव्याचे सुरुवातीला प्रश्न झाले चालू झाले. त्यानंतर मित्रांनो राजस्थानचे प्रश्न चालू झाले झाले. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तामिळनाडूचे प्रश्न दिसतात. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तामिळनाडूचे प्रश्न आहेत, हे कोलॉजीचं चाललंय फक्त, गुजरातचे प्रश्न आहेत. तर तुम्ही हे हे का हा तुम्हाला परत फार्मास्युटिकचा आहे, जसं पाठीमागे सांगितलं त्या प्रकारे तुम्ही इंडेक्स आहे फार्मास्युटिकचे सगळे प्रश्न सगळ्या राज्यांचे या ठिकाणी तुम्हाला दिसतात. परत हे फार्मास्युटिकचे प्रश्न आहेत, सेम सिलेबस राहतो, त्यामुळे मित्रांनो काही जास्त कन्फ्युजन करत बसायचं नाहीये. म्हणजे अशा प्रकारे आपण या पुस्तकाची रचना केली की जे तुम्हाला दिवसाला जर दोन तुम्ही दोन सब्जेक्ट जे तयार करायला गेला तर तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल. तर सिक्कीमचा प्रश्न आहे, केरळाचा प्रश्न आहे, हे सुटिकचा आहे, असं दोन फार्मास्युटिक्स आणि तुम्हाला याचं तुम्हाला कल्पना दिली मी या ठिकाणी कशा प्रकारे अभ्यास करायचा. मी एक तुम्हाला अजून एक सांगतो की डेली टार्गेट कशा प्रकारे पाहिजे तुम्हाला, हे पण मी तुम्हाला या ठिकाणी कल्पना देतो. आपली जी मेन इंडेक्स आहे तर ते मेन इंडेक्स आपण पाहूया. तर त्या मेन इंडेक्समध्ये तुम्हाला दिसून येईल. आता मित्रांनो हा मेन इंडेक्स आहे, तर या ठिकाणी हे जे काही दिलेलं आहे तुम्ही डेली मित्रांनो दहा दहा पेजेस टार्गेट करा आणि त्यानुसार अभ्यास करा. समजा आज तुम्ही एमपीएससीचे दहा पेजेस करा, सुटिकचे दहा पेजेस करा, कोलॉजीचे दहा पेजेस करा आणि दररोज तुम्ही मित्रांनो नव्वद पेजेस संपवणार. तुम्ही जर नव्वदचं जर टार्गेट लावलं, आपण एक किमान सांगतो नव्वद खूप होतात, परंतु तरी काही फरक पडत नाही. तुम्हाला एक जरी मित्रांनो प्रश्न आला नाही तरी चालेल, पण तुम्हाला प्रश्न काय विचारले जातात ना ते तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी कळेल. हे शंभर टक्के कळण्याने काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाचायचं काय सोडायचं हे समजून जाईल आणि तुम्ही हे पुस्तक मित्रांनो सहा दिवसात संपू संपवू शकतात. हे पुस्तक तुम्हाला मित्रांनो कुठे भेटतंय, तुम्हाला जर साधं तुम्ही जरी वगैरे drug inspector PYQ book जरी गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला अमेझॉनवरती आपलं पुस्तक भेटतंय, किंवा अमेझॉनला तुम्ही जरी सर्च केलं तरी तिथं तिथे तुम्हाला भेटतंय. नंतर या ठिकाणी तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर तुम्ही तुम्हाला डायरेक्ट अमेझॉनचं भेटतंय. अमेझॉनवरती जाऊन बघा, वेगवेगळे वेंडर आहेत, तुम्हाला ज्यांच्याकडून घ्यायचं, दिवाळीच्या अगोदर तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. खरं काय म्हणतात त्याला, हे पुस्तक आहे. या प्रकारे तुम्हाला बघा तुम्ही बाय करा, बाय करू शकता, घेऊ शकता. त्यानंतर अजून तुम्हाला मित्रांनो दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की हे जे अनालिसिस आहे, जर तुम्ही समजा आपले टोटल पेजेस किती आहेत सहाशे एकोणनव्वद पर्यंत आपलं हे इतकं मोठं पुस्तक आहे, तुम्ही ह्याच्या बाहेरचा एक प्रश्न येणार नाही, मी गॅरंटेड सांगतो. आणि ह्याच्या हे अभ्यास कसा करायचा आहे, उदाहरणार्थ तुम्ही जर विचार करायला गेला विचार करायला गेला तर मित्रांनो हा जो अभ्यास करायचा आहे तो एकदम व्यवस्थितरित्या ह्या प्रश्नांचं प्रॅक्टिस करायचं आहे. ह्याच्या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. समजा एक पुस्तक आहे, तुम्ही आज डेली टार्गेट करा, या ठिकाणी रिकामा स्पेस दिलेला आहे, तर या रिकाम्या स्पेसमध्ये मित्रांनो तुम्ही लिहा तुम्हाला जे काय लिहायचं असेल ते शॉर्ट नोट्स लिहा आणि बाकीच्या ऑप्शनची चिरफाड करा. अशा प्रकारे हे पुस्तक या तुम्ही अमेझॉनवर पुस्तक तुम्हाला अवेलेबल आहे, तिथून तुम्ही बाय करू शकता. तुम्हाला या मित्रांनो परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला अजून अधिक अपडेटसाठी तुम्ही महाराष्ट्र फार्मसीच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा.